दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कळमना पोलीस ठाणे हद्दीतील HB town ते चिखली चौकाकडे जाणाऱ्या रोड कालीमाता मंदिरसमोर सार्वजनिक रोडवर पोलिसांनी सापळा रचून आयसर ट्रक क्रमांक MH 40 Y 9962चा चालक अविनाश संजय ढोके, राहणार यशोधरा नगर व महिंद्रा SUV 50 क्रमांक MH 31 EK 5232चा मालक पलाश विद्याधर वानखडे, राहणार हुडकेश्वर यांना थांबवून यांच्या वाहनांची झडती घेतली असता आयशर ट्रकमध्ये चार पिवळ्या रंगाचे प्लॅस्टिक पोते तसेच महिंद्रा गाडीतून दोन प्लॅस्टिकचे पोते असे एकूण सहा पोते अंमली पदार्थ गांजा मिळून आले. दोन्ही आरोपींच्या ताब्यातून एकूण 108 किलो गांजा, किंमत अंदाजे 27 लाख रुपये, दोन्ही वाहने असा एकूण 43 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी हे स्वतःच्या फायद्याकरिता गांजा विक्री करण्याकरिता बाळगताना मिळून आल्याने आरोपीचे हे कृत्य NDPS ॲक्टनुसार होत असल्याने आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे कळमना येथे गुन्हा नोंदवून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आले आहे. पुढील तपास सुरू आहे. ही कार्यवाही पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल, सहाय्यक पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, अप्पर पोलीस आयुक्त राजेंद्र दाभाडे, पोलीस उपआयुक्त निकेतन कदम, सहाय्यक पोलीस उपायुक्त विशाल क्षीरसागर, कामठी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण काळे, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर मोरे, संतोष कुमार रामदोलोड, प्रदीप पवार, संदीप ढाले, संतोष पांडे, मंगेश लोही यांनी केली.